नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. हिंदू पंचांगानुसार श्रावणाला सुरुवात झालेली आहे. भगवान शंकराला हा पवित्र महिना समर्पित आहे. या महिन्यात अनेक सण समारंभ येतात. तसेच श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारालाही विशेष महत्त्व आहे. त्यानुसार यंदा श्रावण महिन्यात किती सोमवार असतील, शिवामूठ का वाहिली जाते, याचे महत्त्व काय, कधी कोणती शिवामूठ वाहायची, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकूण 4 सोमवार आहेत. 28 जुलै 2025, 4 ऑगस्ट 2025, 11 ऑगस्ट 2025 आणि 18 ऑगस्ट 2025. शिवामूठ म्हणजे काय? शिवामूठ हा एक पवित्र वनस्पतीचा संयोग असतो जो श्रावण सोमवारी शंकराला अर्पण केला जातो. यात विविध प्रकारच्या पवित्र वनस्पती असतात, जसे बिल्वपत्र, दुर्वा, आघाडा, धत्तुऱ्याचे फूल, अपराजिता, कनेर, तुळस, भुईकवडा, नागरमोथा, कुश, तांदूळ, कुंकू, हळद. शिवामूठ ही वनस्पतीची मूठ बनवून शिवलिंगावर वाहिली जाते. शिवामूठ का वाहतात, त्याचे महत्त्व काय? प्रत्येक वनस्पतीचे एक विशिष्ट ऊर्जा तरंग आणि औषधी गुणधर्म असतात. शिवतत्वाचे पूजन करताना या वनस्पतीच्या माध्यमातून नैसर्गिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शिवामूठ वाहिल्याने दोष दूर होतात, आरोग्य लाभते, कर्जमुक्ती होते आणि शांती व समृद्धी मिळते. विशेषतः कर्ज, कष्ट, ग्रहबाधा, शत्रुबाधा व नकारात्मक ऊर्जा यांचा नाश होतो. कधी आणि कोणती शिवामूठ व्हायची? प्रत्येक सोमवारी विशिष्ट कामासाठी शिवमूठ व्हायची असते. पहिला सोमवार मानसिक शांती व इच्छापूर्तीसाठी बेलवपत्र, तुळस आणि दुर्वा. दुसऱ्या सोमवारी रोग निवारण व आरोग्यासाठी भुईकवडा, कुश आणि नागरमोथा. तिसऱ्या सोमवारी कर्जमुक्तीसाठी आघाडा, धत्तुरा आणि कणेर. चौथ्या सोमवारला शत्रुनाश व समृद्धीसाठी भांग, कुश आणि बिल्वपत्र. शिवामूठ वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत ओम नमः शिवाय.